कोल्हे कुठं असतील ना, तुम्ही आमच्याकडे नको, आम्ही तुमच्याकडे येतो, आम्ही लहान आहे, तुमच्या स्वागताला येतो का? तुम्ही प्रामाणिकपणे खरं सांगायला लागले. त्यांनी मान्य केलं का आमच्याकडून काहीतरी चूक, आमचा उमेदवार पोचला नसेल, आमचा उमेदवार कमी पडला असेल तर आम्हाला पदरात घ्या. मुळात कोल्ह्यांचं तोंड बाजूला काढलं तर खाली शिल्लक काय राहते? काहीच नाही ना राजकारणात.
आपल्या बरोबर आहेत आता पुणे जिल्ह्याचे संपर्क, भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख जयसिंग शेठ एरंडे. आता जी शेवटचे जे 2-3 दिवस राहिलेले आहेत मतदानाला आणि आरोप प्रत्यारोपांच्या फैरी एकदमच वाढायला लागलेल्या आहेत. आरोप आता थोडे व्यक्तिगत पातळीवर, खाजगी संस्थांवर सर्वच व्हायला लागलेत. त्यांचे काय प्रतिक्रिया आपण समजून काय सांगाल आपण? आता जे आरोप आता होत आहेत त्यात एकदम खाजगी संस्थांवर व्हायला लागलेत. प्रचाराची पातळी आता कुठेतरी जशी जशी निवडणूक अंतिम टप्प्यात येते ते वाढायला लागली आहे. काय सांगाल?
आता आरोप हा आरोप असतो, आरोप हा करायचा असतो, सिद्ध करायला खूप वेळ जातो, तोपर्यंत निवडणूक निघून जाते. आता अमोल कोल्हे हे काल परवापासून नको ते आरोप करायला लागलेत. मुळातच त्यांचं मानसिक संतुलन ढासळल्यासारखं त्यांना जाणू लागले. काल परवाच्या दोन मोठमोठ्या सभा त्यांनी बघितल्या आणि त्या लोकांची गर्दी, लोकांचा जमाव, लोकांच्या चेहऱ्यावरचा उत्साह बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात पराभव आलेला आहे. म्हणून त्यांचं देहबोली किंवा त्यांची तोंड भाषा बदललेली आहे. कारण हा नाटककार आहे, हा कुठल्या कुठल्या स्टेजवर कुठला अभिनय करीन हे कोणी सांगू शकत नाही. त्यांनी संभाजीराजाची भूमिका उभी केली, त्यांनी नथुराम गोडसेची पण केली, त्यांनी औरंगजेबाची करूनही माझी प्रमाणिक इच्छा नाही, लोक रस्त्यावर येतील पायथा हातात घेऊन, म्हणून ते नाटक काही करू शकतात. आता मुळातच त्यांनी आरोप करायला सुरुवात केली, ते उद्या कुठल्या क्लिप आणतील, काही दाखवतील, कारण त्यांचा तो स्वभाव आहे, त्यांचा तो पिंड आहे. राजकारण हा त्यांचा पिंडच नाही. ते म्हणले मी गादीशी बेमानी करणार नाही, शेवटी केली ना मागच्या मागच्या पंचवीस केलीच ना त्यांनी, सगळं maharashtra ने बघितले.
मागच्या वर्षी बोलले,
त्याच्यामुळं अमोल कोल्हेंचं तोंड बाजूला काढलं तर खाली शिल्लक काय राहते? काहीच नाही ना. राजकारणात फक्त त्यांचं तोंड बाजूला घ्या, खाली काही राहत नाही. आणि संपूर्ण maharashtra ने बघितले, असा माणूस नौटंकी करणार आहे, हा जनतेचा सेवक होऊ शकत नाही, जनतेमध्ये राहू शकत नाही, जनतेचा समाजसेवक होऊ शकत नाही, असा माणूस आहे.
आता ते 5 वर्ष अभिनय क्षेत्रातून संन्यास पण घेणार आहेत जनसेवेसाठी, असे क्लिप व्हायरल होते.
आता ते सकाळी काहीतरी ती क्लिप ते व्हायरल झालं, कुठल्या तरी चॅनल ते दाखवलं. आता का संन्यास घेईन? आता लोक प्रतिसाद देत नाहीत. मी 5 वर्षे निवडून गेलो, मी परत लोकांमध्ये आलो नाही. त्यांनी जी याच्या अगोदरची 2019 हवा बघितली, लोकांनी त्यांना खांद्यावर घेतलं, घोड्यावर बसवलं, पुष्पवृष्टी केली, जेसीबीतून फुलं उधळली, घोड्यावरून मिरवणूक काढली, कोट्यवधी रुपये लोकांनी त्याला जमा करून निवडणुकीसाठी दिले. आज बघितलं जर कोणी त्यांच्या प्रचाराला येत नाही, गावागावामध्ये त्यांची वाट पाहतात लोक, तुम्ही या, आम्ही तुम्हाला 5 वर्ष हिशोब विचारतोय. त्यांच्या लक्षात आलंय का लोक मतदान देत नाहीत, पण लोक मतदान केल्याच्या 5 वर्ष हिशोब मागा लोक उभी आहेत गावगाव. म्हणून 8-10 गाव त्यांनी टाळल्यात प्रचारला. मी त्यांची गावाची नावं सांगतो, कोल्हे कुठं असतील ना, तुम्ही आमच्याकडे नको, आम्ही तुमच्याकडे येतो, आम्ही लहान आहे, तुमच्या स्वागताला येतो का तुम्ही प्रामाणिकपणे खरं सांगायला लागले का मी याचा संन्यास घेईन आणि समाजसेवेला तालुक्यात मतदारसंघात हिंडन, कारण लोक तुम्हाला स्वीकारत नाहीत, पराभव तुम्हाला दिसू लागला, चिडचिड वाढू लागली, आरोप खोटे नाटे करू लागले. याच्यात सगळ्या शिरूरच्या जनतेने त्यांना ओळखले, पराभव हा अटळ आहे. आता पराभव स्वीकारला त्यांना तो जड जाणार आहे म्हणून चिडचिड त्यांची वाढली, हे स्पष्ट आहे.
काल सभा झाली पेठला सुप्रियाताईंची, काय प्रतिसाद होता मग तिला?
आता सुप्रियाताई बिचारे कोणावर काही वाईट बोललेच नाहीत. ते बोलले ते केंद्रावर बोलले, स्थानिकांवर कोणावर बोललेच नाही. ते प्रामाणिकपणे सांगत होते का काही आमच्याकडून चुका झाल्या असतील तर आम्हाला पदरात घ्या. मुळात मग याचा अर्थ त्यांनी मान्य केला का आमच्याकडून काहीतरी चुका, आमचा उमेदवार पोचला नसेल, आमचा उमेदवार कमी पडला असेल तर आम्हाला पदरात घ्या. मुळात शरद पवारांचा सुप्रियांचा लोकांना आदर आहे, हे कोल्ह्यांचा काय आदर आहे हो? लोक सांगतायत पवार साहेबांच्या लोकांना, तुम्ही या पवार साहेब, आम्ही तुमच्यासाठी, यांच्यासाठी नाही. हा लबाड माणूस तुम्ही पाठवला, याला आम्ही मतदान करणार नाही. सुप्रियाताईला घेराव घातला होता का लोकांनी? स्पष्ट सांगितलं नाही, म्हणजे यांना मतदान आम्ही करणार नाही, तुम्ही दुसरं कोणाचं नाव सांगा. या माणसाला आम्ही 5 वर्ष संधी दिली, संधीला माणूस उतराई झालाच नाही, आता का मतदान करायचं म्हणले? तुम्ही दुसरा माणूस द्या, हा माणूस चुकीचा माणूस दिला. लोकांनी नाकारले कालच त्यांना पेठमध्ये.
आता काय आपली प्रचाराची यंत्रणा सध्या शेवटचे 2-3 दिवस राहिले,
आता हे बघा, आता थोड्याच वेळ इथं माजी मंत्री बाळा भेगडे पोचतायत, जिल्हाध्यक्ष शरद बोटे पोचतायत, बूथ प्रमुखांची बैठक आहे, पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. ही यंत्रणा भाजप हा इतका कट्टर पक्ष आहे, एक सुद्धा कार्यकर्ता इकडे तिकडे होऊ शकत नाही. ह्याच्यापेक्षा तुम्हाला पुढे जाऊन सांगू, 106 आमदार भाजपचे होते, शरद पवारांचे 40 आले, एकनाथ शिंदेचे 40 आले, ह्यांना मंत्रिपद दिली, यांना सत्तेत बसवलं, हालचाल केली 105 आमदारांनी भाजपच्या. हे निष्ठावान, हे कट्टर, याला म्हणायचं भाजप, याला म्हणायचं शिस्त, याला म्हणायचं कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण भारतीय जनता पार्टी असं दिलं जातं. फुटतो का भाजपचा कार्यकर्ता? कधी फुटतोय?
याच्यातून भाजपची शिस्तप्रियता दिसते तुमची.
हो, भाजपमध्ये शिस्तीला फार महत्व दिलं जातं, हिंदुत्वाला महत्व दिलं जातंय. एक सुद्धा कार्यकर्ता किंवा एक सुद्धा लोकप्रतिनिधी फुटायची भाषा कधीच करत नाहीत. का करत नाहीत? हे कार्यकर्ता घडवताना प्रशिक्षण भारतीय जनता पक्षाचं तसं आहे.
संन्यास घेतायत म्हणतात, काय म्हणणार आपण?
मागच्या पंचवार्षिकला ज्यावेळेस ते मतदारांना सामोरे जात होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी हीच वल्गना केली होती की निवडून आल्यानंतर मी समाजासाठी, माझ्या लोकसभा मतदारसंघातील जनतेसाठी वेळ देईल आणि अभिनय क्षेत्रातून मी कायमचा बाजूला होऊन समाजासाठी वेळ देईल, असं त्यांनी मागची निवडणूक लढताना सुद्धा सांगितलं होतं. आणि मागची निवडणूक लढून झाल्यानंतर पूर्ण मतदारसंघात नाही, पूर्ण maharashtra ने पाहिलं आहे की त्यांनी मालिका क्षेत्रामध्ये आणि अभिनय क्षेत्रामध्ये की इतकं स्वतःला झोकून घेतलं की ते खासदार आहेत, एका मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, यांचा त्यांना विसर पडला आणि त्यांना असं वाटत होतं की माझ्या बोलीच्या ह्याच्यावर मी लोकांना भूलथापा मारतो, भूलथापा मारून घोड्यावर बसून एखाद्या सिरियलची झलक दाखवून पुन्हा या निवडणुकीला मला सामोरे जाऊन लोक मला भूलथापांना बली पडून पडून मला मतदान करतील, तर ते त्यांचा गैरसमज आहे आणि तो गैरसमज त्यांचा आत्ताच दूर झाला, म्हणून त्यांनी आता परत अभिनय क्षेत्रातून संन्यास घेण्याची वार्ता परत ह्या निवडणुकीमध्ये समोर आणली.
मागच्या टर्मला जे त्यांनी संन्यास घेण्याची घोषणा केली होती तीच संन्यास घेण्याची घोषणा आताही केली आहे. आता त्यांच्या घोषणेकडे आता जनता कशी पाहते हे पाहणं थोडं औत्सुक्याचं ठरेल. पाहत रहा political खिचडी.